नमस्ते, मी किरण साठे, महाराष्ट्र विकास सेना पक्षप्रमुख. आज आपण पुणे येथील लोहगाव येथे असलेल्या विमानतळावरती आलेलो आहोत आणि या विमानतळाचं नाव तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेटने मंजुरी देऊन बदललेलं आहे आणि ते नाव जगद्गुरू संत तुकाराम महाराज असं केलेलं आहे. आज आपण या ठिकाणी पाहू शकतोय, या ठिकाणी पुणे विमानतळ, त्याच पद्धतीनं या ठिकाणी इंग्रजीमध्ये आणि आमच्या पाठीमागं बरोबर हिंदीमध्ये फक्त पुणे विमानतळ अशा पद्धतीचं नाव या ठिकाणी दिसून येत आहे. तर माझे या ठिकाणचे देशाचे राज्यमंत्री जे हवाई आणि उड्डाण मंत्री आहेत ते मुरलीधर अण्णा मोहोळ यांना प्रश्न आहे, अण्णा साहेब, एक वर्ष होत आलं या विमानतळाला संत तुकाराम महाराजांचं नाव दिलं गेलेलं आहे, परंतु या ठिकाणी या दिशादर्शक फलकावरती कुठेही संत तुकाराम महाराजांचं नाव नाही. तर आम्ही आज या ठिकाणी या विमानतळाचे एअरपोर्ट डायरेक्टर म्हणजे विमानतळाचे संचालक संतोष टोके साहेब यांना भेटलोय आणि त्यांना भेटून या विमानतळाचं नाव जगद्गुरू संत तुकाराम महाराज असं करण्यात यावं ही एक मागणी केलेली आहे. त्याच पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा मिळालेला असताना या पुणे विमानतळावरती मराठी अलाउन्सिंग केलं जात नाही, मराठीमध्ये विमान करणार विमानामध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांना माहिती दिली जात नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. त्यामुळं या ठिकाणी मराठी सक्तीची करण्यात यावी अशी मागणी सुद्धा आम्ही डायरेक्टर संतोष डोके साहेब यांच्याकडे केलेली आहे. त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे, परंतु जर शब्द प्रत्यक्षात आणला नाही तर एकोणीस तारखेला या विमानतळासमोरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या माध्यमातून तीव्र स्वरूपात आंदोलन छेडलं जाणार आहे. मुरलीधर अण्णा मोहोळांना माझा प्रश्न आहे की अण्णा साहेब, या ठिकाणी आपण जाणीवपूर्वक लक्ष घातलं पाहिजे आणि या महाराष्ट्रामध्ये पुणे या विमानतळाला जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा दिशादर्शक फलक या ठिकाणी लावला गेला पाहिजे आणि या विमानतळावरती मराठी सक्तीची केली पाहिजे, मराठी भाषेमध्ये सर्व विमान प्रवास करणाऱ्या प्रवाशांना माहिती दिली गेली पाहिजे. नाहीतर महाराष्ट्र विकास सेना पक्ष या ठिकाणी आपल्या स्टाईलने एकोणीस तारखेला या विमानतळाच्या सर्व कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.